ओ ओ ओ, अहो काय करताय तुम्ही?
काय ग? अगं झोपलोय जरा, सुखाने झोपू देत जाणार माणसाला जरा तू.
उठा ना.
कशाला उठा?
अहो उठा हो.
अगं झोपलोय तर झोपू दे, कशाला उठा उठा करतेस? झोपू दे जरा मला.
अहो झोपायचा टाइम आहे का? उठा उठा ना.
मग कशाचा टायमिंग आहे?
अहो गप्पा मारायचं टायमिंग आहे.
गप्पा मारायचा आहे बे. अगं हे
हा, तुम्हाला काय वाटलं? हे काय
हं?
भैया लय छान दिसताय हसताना तुम्ही.
होय ना,
हा, असंच हसत जावा अहो, एकदम सुंदर दिसताय.
सुंदर दिसतोय.
हम्म.
कोण म्हणतंय?
<laughs> मीच म्हणते, कोण म्हणायचंय?
तू म्हणते होय?
हा.
असं आहे काय? मला वाटलं कोण म्हणलं काय.
नाही हो, मीच म्हणते लय सुंदर दिसताय अहो तुम्ही.
नाही ग, तू बाहेर फिर जाते ना जरा, मैत्रिणीत गप्पा आणत बसते ना, मग तेव्हा एखादी मैत्रीण म्हणते काय तुला, तुझा नवरा लय सुंदर दिसतोय, असं झालंय काय?
हम्म हम्म.
काय
म्हणाय पाहिजे होतं का?
मला वाटलं ग तसं.
कोण नाही म्हणलं तसं.
नाही होय?
हम्म.
काय अगं तू म्हणून काय फायदा आहे? तू तर बघत नाही.
कोणी म्हणाय पाहिजे मग? आ
तूच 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 म्हणलं पाहिजे, तूच म्हण.
हा, मग मीच म्हणलं पाहिजे ना.
हा तूच म्हणलं पाहिजे.
छान दिसताय म्हणून मीच म्हणलं पाहिजे. कोण म्हणाय पाहिजे तुम्हाला?
अगं कोण नाही ग, कसं आहे माहिती आहे का, आपल्या टोपल्यातली भाकरी ना ही आपलीच असते, पण बाहेर बी कधीतरी हॉटेलला जेवायला जायला पाहिजेत ना.
हम्म हम्म. चला जाऊ आपण दोघं.
मग तुला कळलंच नाही काय?
चला. नाही.
मग जाऊ दे, नाही कळलं तर
चला ना, आता म्हणला तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला जायचंय, आता मला जायचंय हॉटेलमध्ये जेवायला. चला ना जाऊ आपण.
उद्या देतो, आता नको.
हम्म.
आता मला नाही झोप लागली, झोप दे जरा मला.
झोपू नका.
मग काय करू?
अहो झोपू नका.
मग काय करू?
अहो तुम्हाला चहा करून देते मी.
चहा करून देतोय?
हा.
बरं आण चहा करून, जाऊ दे.
आणते आणते. होय हो.
हा
आज पनीर टिक्का बनवू का? तुम्हाला आवडतं ना?
होय ना,
हा.
चालतंय की, बनव ना पनीर टिक्का, तर पनीर टिक्का बनव.
चालतंय आज.
हा
पनीर टिक्काच बनवते, तुम्हाला आवडतं ना.
हा जिरा राईस चालतंय की, आणि पुऱ्या पण बनव.
आणि जिरा राईस करते. हा. बरं बरं ठीक आहे. पुऱ्या बी बनवू?
हा
मी तर चपात्या बनवते, पण तुम्हाला पुऱ्या आवडते का?
होय, लय आवडतात पुऱ्या.
बरं बरं, पुऱ्या बनवते मग. मला वाटलं चपाती बनवायची का काय.
इतक्या पुऱ्या आवडतात ना, लय पुऱ्या आवडतात मला.
आ काय पुऱ्या ना?
हा हा,
पुऱ्या म्हणलात का?
मग तुला काय ऐकू येतंय?
पुरी आवडतात, पुरी आवडतात.
अगं काय बी काय, जरा कानाला मशीन फिशीन बनवून घ्यायचं तुझ्या.
तसं काय तर करावं लागन.
हा हा, अगं तर कसं झालंय माहिती आहे का तुला?
मला काय ऐकायला माहिती का? पुरी आवडतात, पुरी आवडतात. हा.
ते आता काय सांगायचं नको बघ.
मी म्हणलं मी इतकी सुंदर असताना घरात, हे किती दिखणे असताना तुम्हाला पुरी कशी आवडतात?
कोण म्हणलं
काय
सुंदर देखणी?
आहे का नाही?
हे हाय ना हाय. कोण नवजी? तर माझी मीच नवजी. काय
माझे मीच नवसते का हो?
हा का? अगं अगं हाय ना सुंदर तू दिसती की, कोण नाही म्हणलंय?
तुम्ही नवजत जावं की मला.
हा, उगाच 12 वर्ष झालं का तुझ्या संग संसार करतोय?
हम्म. मग
सुंदर दिस नसती दिसत तर नसती का लात हा घालून हाकलून दिली.
हा. म्हणजे दिसते मी सुंदर.
हा, आणि मग उगाच सांभाळतोय 12 वर्ष झालं.
हम्म. हो हो हो.
हम्म?
हा, मग पुऱ्या ना?
हा, पुऱ्याच म्हणलंय मी.
हम्म, बरोबर. हा हा, पुऱ्या बनवते तुम्हाला.
चालतंय, पण एवढं का बरं आज कशामुळं?
अहो काय नाही हो.
नाही तर रोज तर मी तुला म्हणलं का नाही, अगं मला जरा भूक लागली, जेवण बनवून दे, जेवाय वाढ.
हम्म.
तसलं तर काहीच नसतंय तुझं. जेवण तर बनवायचं लांब, जेवाय वाढ म्हणलं की घ्या तुमचं तुमच्या हाताने, असलंच असतंय तुझं.
हम्म. नका घेऊ हाताने. मी काय करते माहिती का?
हां हां
आज पनीर टिक्का बनवते आणि पुऱ्या पण बनवते, पुऱ्या बनवते आणि जिरा राईस बनवते आणि मी जेवायला वाढते.
हां हां.
वाटलंच तर मी तुम्हाला भरवते बी. हं?
इतकी लाडी गुडी. आज काहीतरी किस्सा कापायचा प्लॅन दिसतोय बहुतेक मला. हम्म?
काय?
काय नाही, बनव बनव.
हा, मला वाटलं माझा प्लॅन कळाला काय की यांना.
हा, काय म्हणलीस काय का तू?
अहो इतकं डोकं दुखतंय ना, इतकं डोकं दुखतंय ना माझं.
डोकं दुखतंय?
पण किती बी डोकं दुखू द्या, आज आज मी तुम्हाला स्वयंपाक छानच करून देणार बघा.
हम्म हम्म. होय ना,
एकदम जिरा राईस, पनीर टिक्का हे सगळं एकदम भारी भारी बनवून देणार.
चालतंय चालतंय ना.
आणि तुम्ही ना जेवाय बसलेत ना, असं पाठ फीट सजून तुम्हाला जेवाय बसू द्याच.
अरे वा, आज लय मोठा प्लॅन दिसतोय, बेकारच किस्सा कापला जातोय वाटतं.
आणि माझं डोकं तर इतकं दुखायला लागलं, असं वाटतंय फुटन का काय. पण मी त्या डोक्याची बाया काळजी करणार नाही, अजिबात काळजी करणार नाही.
होय, हा,
नवऱ्याची काळजी करण्यातच आपलं सुख असतं अहो.
खरं काय?
हा, जिथं नवऱ्याचं सुख तिथंच माझं सुख.
अरे बाबू, जिथं नवऱ्याचं सुख तिथं बायकोचं सुख.
हा.
अरे वा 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 वा.
होय हो, खरंय.
असं जर पहिल्यापासून तू राहिली असती ना तर लांब पुढे गेलो असतो बघा आपण.
मी काय करते
कुठे काय करते तेव्हा? हां बोल.
आणि मग पाठ फिट सजून जेवायला बसवते तुम्हाला.
हम्म, चालतंय चालतंय.
हा. हम्म. ऐका ना, मी छान दिसते का हो?
हां, अगं एक नंबर दिसते अगं तू.
होय ना?
हां हां, होय, भारी दिसते.
माझी ती मैत्रीण आहे ना, ती बी किती छान दिसते. परवा दिवशी घरी आलेली गुलाबी साडी घालून.
अगं एक आता काय सांगायचंय तुला, इतकी भारी दिसते ना, तिला बघितलं की मला लई कसं तरी होतं, पण आता काय करावं.
काय?
हां, काय नाही काय नाही, काय कुठं काय.
काय? हा, मग ती गुलाबी साडी घालून आलती ना परवा दिवशी माझी मैत्रीण, तर ती किती दिसायला सुंदर आहे.
हां हां, अगं एकच नंबर आहे, पण तुझ्यापेक्षा कमीच आहे का जरा.
आणि होय ना?
मग
आणि काय झालंय माहितीये का, तिचं नवरा आहे ना, ते नवरा तिला काय म्हणला माहितीये का?
हां हम्म, हां
म्हणला तू इतकी सुंदर दिसती, मग तुला एकदम भारीतला नेकलेस करून आणतो मी, आणि मग तू सुंदर दिसती आणि ते नेकलेस घातलं तर जास्त सुंदर दिसशील, अशी अप्सरावाने दिसशील, असं तिचा नवरा तिला म्हणला.
हां हां. हम्म. असं म्हणला?
हा, आणि मग तिने मला सांगितलं.
होय.
मग मी बी काय म्हणलं तिला माहिती का, मी पण काय कमी आहे का दिसायला, मी बी किती छान दिसते.
हम्म हम्म
माझा नवरा सुद्धा मला म्हणतो, अगं अप्सरा सुद्धा तुझ्या पुढे फिका पडणार.
होय ना?
हा, आणि ती स्वतःला म्हणत होती की माझा नवरा म्हणला तू हार घातल्यावर अप्सरा दिसशील.
होय का?
आणि तुम्ही मला म्हणता का नाही अप्सरा सुद्धा तुझ्या पुढे फिका पडतील?
त्याच्यात
मग मी अप्सरापेक्षा सुंदर आहे का नाही? म्हणजे तिच्यापेक्षा बी सुंदर. तिने हार घातला तरी सुंदर दिसणार नाही, एवढी मी सुंदर आहे. होय का नाही?
होय, हा हा हा, होय होय.
है ना? आणि मग मी काय म्हणत होते माहिती का?
हां, काय म्हणतं ते?
मला बी एक हार करा की, मग मी तुझ्यापेक्षा बी जास्त सुंदर दिसन.
होय का?
हा, मग तुम्ही पण कुणाला पण म्हणू शकता ना, बाई माझी बायको किती सुंदर दिसती, होय का नाही?
तरी वाटलंच मला, म्हणजे काहीतरी प्लॅन असणारच.
हम्म हम्म
किती तोळ्याचा करायचा आहे?
24 कॅरेट.
24 कॅरेटचा करायचा आहे का?
हम्म.
बरं चालतंय. आणि किती तोळ्याचा?
3 तोळ्याचा करा.
3 तोळ्याचा 24 कॅरेटचा हार करायचा आहे.
हम्म हम्म हम्म.
बरं, तिच्या नवऱ्याने केलाय काय तिला?
हा, तिने तर तिच्या नवऱ्याने फक्त 2 तोळ्या केल्या हो. 2 तोळ्यांवरती किती आहे, पण मला तसं नको बाया, मला तिच्यापेक्षा थोडं जास्तच घ्यावं लागेल ना.
मग तुला बी पाहिजे. जास्तच पाहिजे, म्हणजे तिच्यापेक्षा देखणी दिसली पाहिजे ती.
हा हा
पण कसं आहे माहिती आहे का, तिथली भारी दिसते तुझ्यापेक्षा.
हा, काय मग मी भारी दिसते ना, मग मला 3 तोळ्याचा नेकलेस करून आणा आणि 24 कॅरेटचा घेऊन या.
हा, तुला भारी दिसते का तुझ्यापेक्षा? होय म्हणे. होय ना, चालतंय बाबा.
हा, तुमच्या मनाने डिझाईन कोणची बी आणा, कोणची बी डिझाईन आणा, मी रुसणार नाही, फुगणार नाही तुमच्यावर, काय नाही काय नाही.
चालतंय ना, पण तुला 24 कॅरेटचा हार पाहिजेतच
हा, 24 कॅरेटचा हार पाहिजे म्हणजे पाहिजेच. अशी मी पण सुंदर दिसली पाहिजे ना एकदम. हम्म?
असं आहे का?
हा, ती नवीन पैठण घेतली ना मी, ती पैठण फिटण घालन तर हार घालन बरं का. तुम्ही कोणची बी डिझाईन आणा, मी कधीच काय म्हणते का तुम्हाला? सांगा बरं तुम्ही काय आणल्यावर.
हे तू काहीच मागत नाही अगं, तोंडात तर कधीच काय मागितलं नाही, मी काय घेऊन दिलं नाही.
हम्म. आ,
हा, तू अगं म्हणलं तोंडात तू कधी काय मागत नाही अगं, कळलं का?
काय म्हणलात का? <laughs> हा हा, खरंच मला सवयच नाही हो तोंडाने काय मागायची.
हां, नाही कधीच नाही.
मी कधी काय मागते का तुम्हाला? ए, अजिबात मला आवडत नाही मागायला.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय.
हम्म.
24 कॅरेटचा पाहिजेत ना तुला?
हा.
अगे घेऊन देतो. पैशाला काय करायचं ग? पैसे पैसे तर काय करत असते ग? हे पैसे बायकोला नाही खर्चायचं मग कुणाला खर्चायचे?
अहो आता कसं झालंय माहितीये का, तुम्ही म्हणलात ना तुला सुंदर दिसते म्हणून मी म्हणलं नेकलेस आण, नाही तर मी माझ्या तोंडाने कधी काय मागत नाही बाया.
बघितलं? हा हा. कोणतं गाढव म्हणलं तुला सुंदर दिसते?
कधीच मी कधी माझ्या तोंडात मी काय मागत नाही तुम्हाला. काहीतरी म्हणलात काय हो तुम्ही?
काहीच नाही म्हणत अगं मी, कशाला काय म्हणेन मी? काय नाही तिकडे, काय सुद्धा नाही, कोण सुद्धा नाही. हा, कोण नाही तिकडे.
सारखेच बघताय हो तिकडे मागापासून म्हणून म्हणलं.
अगं काय नाही ग, अगं लय भारी दिसते तू. आणि तुला 100% तुला एकदम शोभणारच हार घेऊन येणार मी, तू काळजीच करू नको.
मस्त घेऊन या.
एकच नंबर हार घेऊन येतो.
अप्सरा सुद्धा फिकी पडली पाहिजे.
अप्सरा नाही तू तिच्यापेक्षा भारी दिसली पाहिजे.
हा, खरं काय?
हा मग, मग येडे का काय तू?
अयो, बरोबर, चालतंय चालतंय.
चालतंय ना?
हा, जेवण पक्का हा तुमचं?
अगं ओकेच, तू जेवणाची तयारी कराय घे.
हम्म
आणि मी असा गेलो ज्वेलरच्या दुकानामध्ये आणि असा हार घेऊन तुला आलो बघ.
हम्म.
असं जात आणि असं येते.
हा.
मग मी बी अशी जाते स्वयंपाकाला, अशीच येते लगेच स्वयंपाक करून.
तू तर स्वयंपाक तर बनवून ठेव.
हा हा, मस्त सजवून ठेवते, ताट फीट एकदम बसायला पाट फीट सजवून ठेवते तुम्हाला.
आणि मी लगेच हार घेऊन. चालतंय ना?
हो.
मग आत्ता जातो ना, आत्ता हार घेऊन येतो.
Okay okay.
वाट बघ.
आ.
अगं वाट बघत बस ग.
हा हा हा.
मी हार घेऊन यायची.
वाट बघते की.
चालतंय ना?
हा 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 हा.
हा. जाऊ का मग?
जा की. बाई, किती माझा नवरा चांगला आहे. मी तोंडात शब्द काढूस तर माझा नवरा माझ्यासाठी हारा नाही गेलेत बाई. आणि उगाचच मी नाही त्या टायमिंगला त्यांना अशी येड्यावानी करते, जेवाय वाढत नाही, त्यांचं काय ऐकत नाही. तसं नाही केलं पाहिजे. ह्यांनी एका शब्दात माझं ऐकलं आणि मला हार आणाय गेला, ते मी 24 कॅरेटचा. चला बाई, स्वयंपाकाला लागते मी.
सुवा, अय सुवा.
काय हो, आलात बाई?
आलो की.
अय्या.
ओके, 24 कॅरेटचा हार घेऊन आलोय.
हा.
मग तुला काय वाटलं, तुझा नवरा काय कमी आहे का कोणापेक्षा?
वा. बरोबर.
हा.
हम्म.
तू स्वयंपाक बनवला ना पण?
हा, बनाला बनालाय.
नाहीतर हाराच्या नादात आपलं हे काय करशील, स्वयंपाक तसाच आणि मी बी उपाशी, असलं काय तर करू नकोस बघ.
नाही नाही, काय केलं नाही बरं का मी तसं.
हा.
स्वयंपाक माझा झालाय. हा.
झालाय ना?
हा.
ओके, बघितलं का काय नाव आहे ह्याच्यावर?
अहो, मी डोळे बंद करते आणि माझ्या हातात ठेवा.
टोक.
नाही तर माझ्या गळ्यात घाला.
महेश. दुकानाचं नाव वाच, महेश ज्वेलर्स, बारामती सोने चांदीचे व्यापारी, हॉलमार्क प्रमाणित 22 कॅरेटचे दागिने मिळतील.
अरे वा.
Kettur number 2, Parewadi railway station.
Mahesh jewellers मधून आणले काय मला गळ्यातलं बाई?
आणि मग? 24 कॅरेटचं आहे ते पण अजून.
छान आहे, छान आहे. मग 24 कॅरेट आणले, जे मागितलं तेच भेटलं बाबा मला. 24 कॅरेट हा.
भेटलंय ना? याला म्हणतात नवरा बघ.
हम्म हम्म.
डोळं बंद कर ना.
करते की. हातात द्या, नाही तर गळ्यात घाला.
डोळं बंद कर. नाही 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 नाही, गळ्यात घालणार आहे येडी का तू? एवढा मोठा हार आणायचा 24 कॅरेटचा आणि कुशाल हातात द्यायचा त्यापेक्षा.
नको हातात?
हे नको, अजिबात नको.
बरं बरं.
बघ, डोळं झाकून थांब बघ तू.
हा.
गळ्यात घालतो पहिला हार.
हम्म हम्म. किती नवरा चांगला आहे माझा.
पूर्ण 24 कॅरेटचा आहे बघ.
हो का?
हा.
बर बर, thank you.
हो का मित्रांनो, 24 कॅरेटचा हार आहे आपला. किती? 24 कॅरेटचा. हा, उघड डोळा आता, बघ तुझा 24 कॅरेटचा हार. हा, एक पण कमी नाही, बघू नको माझ्याकडे. पूर्ण मोजून बघ, 24 कॅरेट आहे, 24 कॅरेट मोजून बघ तू. 21 नाही ना, 22 नाही ना, 23 नाही, पूर्ण 24 कॅरेटचा हार आहे.
काय अहो, एखाद्या माणसाला येड्यात काढायची काहीतरी पद्धत असते का नसती?
काय झालं?
मी किती खुश झाले.
अगं काय झालं खुश नाही व्हायला?
हे असला हार असतो का 24 कॅरेटचा?
मग कसला असतोय?
अहो सोन्याचे दुकान भेटतो की माहित नाही तुम्हाला?
तू काय म्हणली 24 कॅरेटचा पाहिजेत.
हा.
ही काय काय इंग्रजीत काय म्हणतात ह्याला?
काय
कॅरेट म्हणतात का ह्याला?
म्हणतात?
आणि मग तोच म्हणले 24 कॅरेटचा आणा, म्हणून 24 कॅरेटचा एक सुद्धा कमी नाही बघ, मोजून बघ.
अहो सोन्याचा हार आणायचा होता मला, सोन्याचा हार. हे काय घेऊन आला तुम्ही?
अगं तू म्हणली काय कॅरेटचा आणा, म्हणून मी कॅरेटचा घेऊन आलो.
अहो मी काय इंग्लिश बोलते बाई, मराठीतनं बोललेलं की सगळं एवढंच बरं इंग्लिश मधनं कळलं तुम्हाला. मराठीतनं बोललेलं का इंग्लिश मध्ये बोललेले मी?
मला काय माहित तू कशी बोलली. कॅरेटचा आणा म्हणली, मी कॅरेटचा घेऊन आलो. 24 कॅरेटचा आहेत, मोजून बघ कॅरेट.
काय बाया या माणसाला काय सांग.
जा आपलं जेवायला आता केलं ना पनीर बिनीर.
नाही नाही, जेवाय फिवाय काय नाही, विसरा आता जेवायचं. जेवायला काय वस्तू सुद्धा देणार नाही मी जेवणाचा.
का शब्दात बदललीच का लगेच?
हा मग तुम्ही बदलता शब्द तर मला बदलायला येत नाही बे.
मी कुठं बदललो? तू कॅरेट म्हणली होती, मग तू शब्द फिरवतीच.
अहो मी सोन्याचा हार आणा म्हणणं 24 कॅरेटचा.
मग कॅरेटचाच आणला आहे,
हे सगळं मराठीतनं बोलले, हे बरं इंग्लिश मधनं कळ तुम्हाला.
कॅरेटचाच आहे.
तुमच्यासारखा चॅप्टर माणूस ना अख्ख्या जगात नसून कुठं.
जा आपलं जेवायला.
या ना जेवायला, आता देते चांगलं जेवायला.
ह्यालाच म्हणतात मित्रांनो, चालू नवरा आणि भोळी बायको. कशी फसवली तिला. 24 कॅरेटचाच हार मागते काय? हा, दुसऱ्याचं बघून सोनं मागते लगे. दुसऱ्यांनी काय सोन्याची सरी घातली म्हणून आपण काय दोरी घेऊन फास घेऊन मरायचं का? आपली परिस्थिती आहे तसंच राहिलं पाहिजेत माणसाने. हे बरोबर आहे का नाही मित्रांनो? दुसऱ्यांनी हे घेतली वस्तू, ते घेतली की आपल्याला बी तीच पाहिजे अशी म्हणणारी बायको आपल्या घरात नाही पाहिजे. बरोबर आहे ना? ज्या आपल्याला आसन नसन, ज्या पद्धतीने आपल्या घरात आसन त्याच पद्धतीने राहिलं पाहिजेत. बरोबर आहे ना? तुम्हाला पटलं असलं तर लाईक कमेंट नक्की करा.